आज आपण रवा आणि गव्हाच्या पिठापासून केक बनवणार आहोत. या केकमध्ये आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. रवा आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला हा केक खूप टेस्टी आणि स्पंजी तयार होतो. त्यासाठी लागणारे सर्व साहित्य हे एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, पाऊण वाटी दूध, पाव वाटी तेल, दीड चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, आवडीनुसार बदाम, पिस्ता. सगळ्यात पहिला एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा. केक बनवण्यासाठी बारीक रवाच वापरायचा आहे. रवा भिजत घालण्यासाठी ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने पाऊण वाटी दूध घेऊन रव्यामध्ये थोडं थोडं घालून रव्यातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
आणि हे मिश्रण एकाच दिशेने पाच ते सहा मिनिटं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवून गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. इथे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा केक तयार करू शकता. कुकरमध्ये करताना कुकरची शिट्टी काढायची आणि कुकरमध्ये पाणी न घालता पस्तीस मिनिटं केक बेक करून घ्यायचा. आता आपण ज्या भांड्यात केक बनवणार आहोत त्या भांड्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि हलकंसं पीठ टाकून घ्यायचं. ही सर्व पूर्वतयारी केकचं बॅटर तयार करायच्या आधीच करायची. पंधरा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता रवासुद्धा दुधात छान भिजला आहे. याला पुन्हा थोडं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचे पीठ चाळून घालायचं. अर्धी वाटी पिठी साखर घालायची. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी तेल घालायचं. तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
पुन्हा आता यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घालून केकचं बॅटर सैलसर करून घ्यायचं. रव्यानुसार दुधाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. पुन्हा हे सर्व एकाच दिशेने दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने केक बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. केकसाठी आपलं हे बॅटर मस्त तयार झालेलं आहे. आता यामध्ये दीड चमचा बेकिंग पावडर घालायची. पहिला मी एक चमचा घातली आहे, नंतर अर्धा चमचा घातली आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा. अगदी चिमूटभर मीठ घालायचं. पाच सहा थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचं आणि इथून पुढची प्रोसेस फास्ट करायची आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच तयार झालेलं केकचं बॅटर तेल लावून ठेवलेल्या केकच्या भांड्यात घालायचं आणि डब्याला थोडं टॅप करून घ्यायचं. वरून आवडीनुसार बेदाणे आणि पिस्त्याचे काप घालायचे. लगेचच हा डबा कढईतील स्टँडवर ठेवून मंद आचेवर तीस ते पस्तीस मिनिटं केक बेक करून घ्यायचा. केक बेक करायला ठेवल्यानंतर वरून झाकण ठेवून याची हवा जाणार नाही यासाठी वरून असं वजनदार काहीतरी ठेवायचं. केक बेक करायला ठेवल्यानंतर तीस मिनिटं अजिबात झाकण काढायचं नाही. तीस ते पस्तीस मिनिटांनी याचं झाकण काढून अशा पद्धतीने सुरीने केक तयार झाला आहे की नाही ते चेक करायचं. केक जर सुरीला चिकटला तर पुन्हा पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून केक बेक करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपला केक छान तयार झाला आहे. बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्या साईडच्या कडा सुरीने सोडवून घ्यायच्या.
वरून ताट ठेवून केक उलटा करून काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपला केक छान तयार झाला आहे. कमीत कमी साहित्यात मस्त आणि टेस्टी बिना बिना मैद्याचा स्पंजी असा केक तयार झाला आहे.